नमस्कार, माझं नाव Dhananjay Gokhale. तुम्ही मला DG म्हणू शकता. अथर्वशीर्ष नियोजनात्मक सकारात्मकता म्हणजेच Applied अथर्वशीर्ष. या अथर्वशीर्षाचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसा उपयोग करून घ्यायचा हा हा कोर्स आहे. अनेकांनी त्याबद्दल सांगून ठेवलंय. कोणी म्हणालं मी आता शांतता अनुभवतोय, चिडचिड कमी झाली आहे. कोणी म्हणालं आत्मविश्वास वाढलाय, भीती कमी झाली आहे. तर कोणी म्हणतं आधी मला कोणी टोमणा मारला तर खूप वाईट वाटायचं, पण आता वाईट वाटत नाही. तर कोणी म्हणालं मी पूर्वीपेक्षा खूप कमी बोलतोय, पण जे बोलतोय ते ठामपणे बोलतोय. <laughs> तर कोणी म्हणालं की इतरांचं म्हणणं मी आता पूर्वीपेक्षा जास्त ऐकून घ्यायला लागलोय. तर कोणी म्हणालं प्रत्येक काम, त्याचे परिणाम आणि परिस्थिती या सगळ्यांची जबाबदारी माझ्यावर आहे, हे पक्क बिंबलं गेले या कोर्समधून. त्यामुळे इतरांना दोष देणं कमी झालं आणि हेल्पलेसनेस, फ्रस्ट्रेशनची भावना संपूर्णपणे निघून गेली. मग या कोर्समध्ये आपण नक्की काय करणार आहोत? स्वतःसाठी अथर्वशीर्ष म्हणून आपण आपल्या क्षमता ओळखणार आहोत. मेजरमेंट ड्राईव्ह the performance असं एक सूत्र आहे आणि म्हणूनच ज्या क्षमता आहेत त्या क्षमतांचा आपण किती प्रमाणात वापर करतो हे आपण मोजणार आहोत. Competency application index C A I ही दोन हजार पाच साली मांडलेली माझी कल्पना या कोर्समध्ये वापरणार आहोत. अथर्वशीर्ष म्हणत असताना स्वसंवाद कसा करावा हे आपण शिकणार आहोत आणि स्वतःशी होणारा स्वसंवाद नियोजनाने सकारात्मक कसा करावा असं ऍप्लिकेशन आपण करणार आहोत. मग आपण नक्की काय करणार नाही आहोत? एक म्हणजे अथर्वशीर्ष घाईघाईने म्हणणार नाही, कसं तरी उरकून टाकलंय, पटापटा म्हटलंय असं अजिबात करणार नाही. पाठांतर घोकून अजिबात घेणार नाही. केवळ शब्दांचे अर्थ पाठ करणार नाही, समजून घेणार नाही. मग असं जर का असेल तर अथर्वशीर्ष पाठ येण्याची काही गरज आहे का? <laughs> रेफरन्स मॅन्युअल आहे, ते कधी कोणी पाठ करतं का? तसा अथर्वशीर्ष आहे. मला संस्कृत येत नाही, काहीही फरक पडत नाही. अथर्वशीर्षामध्ये माझ्या क्षमता सांगितल्यात, स्वतःच्या क्षमता सांगितल्यात, त्या समजून घ्यायच्यात. Learning is equal to implementation. समजलं आणि करणं यामध्ये अंतर नको, याचा अर्थ लर्निंग. जेव्हा कळतं त्याला वापरलं, आणि हेच आपण अथर्वशीर्ष वापरायला शिकणार आहोत. या कोर्समध्ये इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी काही ट्रिक सांगितल्या जातील. इंटरॅक्टिव्ह सेशन्स असतात. DG एज्युटेनमेंट नावाचे लर्निंग पोर्टलचा ऍक्सेस या कोर्समध्ये दिला जाणार आहे. कोर्स दोन दिवसाचा जरी असला तरी याची उजळणी तुम्हाला पुढे जवळजवळ महिनाभर करता येणार आहे. दिवसभर कोर्स झाल्यानंतर पाच नंतर तास सव्वा तासाच्या आपल्या गप्पा असतील, अनौपचारिक गप्पा ज्याला आपण असं म्हणतो, काही प्रश्न, काही उत्तरं, काही सहज गप्पा म्हणून. सकाळी नऊला सुरू कोर्स होईल, संध्याकाळी पाचला संपेल. हां, चहा जेवण खाण्याची काळजी करू नका, ती तिथे व्यवस्था केलेली आहे.
या कोर्समध्ये दोन दिवसामध्ये आपण एकूण आठ सेशन्स घेतो. अथर्वशीर्षाचं आर्किटेक्चर आहे. पहिल्या सेशनमध्ये मी कोण हे समजून घेतो. दुसरा भाग, एकदा मी कोण असं कळलं की मी नक्की कसं वागायला हवं. तिसऱ्या भागामध्ये हे जर का वागायचं असेल, तो आनंदमयापर्यंत पोचायचं असेल तर सजगता म्हणजे दिशांचं भान कसं. चौथ्या भागामध्ये आनंदमय आहे, मी आनंदमय आहेच, मग त्याचा उपभोग मी घेतोय का, मी कोण आहे नक्की हे समजून घ्यायला पाचवा भाग सुद्धा उपयोगी पडतो, यामध्ये पंचतत्व आहे. त्वं भूमी त्वम आपः त्वम अनलः. सहावा भागामध्ये तीन त्रिक तिघांच्या पलीकडे. आणि सातवा भाग तर म्हणजे नाटक कंपनी आहे, आपण टूर करतो. आणि आठव्या सेशनमध्ये या सगळ्याची समरी आहे. एक युक्ती अथर्वशीर्षामध्ये सांगितलेले, असे दोन दिवसात मिळून आठ सेशन्स, प्रत्येक सेशन नव्वद मिनिटाचे असतात. त्यानंतर छान ब्रेक असतो, गप्पा तर असतातच. हे दोन दिवस कुठले, याचं व्हेन्यू काय आहे, सकाळी जमायची वेळ किती, संध्याकाळी सुटायची वेळ किती, याची फी किती आहे, हे सगळं खालच्या मेसेजमध्ये दिलेलं आहे. तेव्हा आनंदाने जॉईन व्हा Applied अथर्वशीर्ष, अथर्वशीर्षाचं ॲप्लिकेशन करायला.